हॅलो, नमस्ते मैत्रिणींनो. खूप दिवसानंतर तुमच्यासोबत शॉर्ट व्हिडिओ शेअर करते. तर बघा, आज सकाळीच मी इथे तीन ब्लाऊज कटिंगला घेतलेले आहेत. त्यातले दोन ब्लाऊज आहेत ना ते कटोरीमध्ये कट करणार आहे आणि एक प्रिन्सेस कटमध्ये आहे. दोन ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत आणि एक दुसऱ्यांचा आहे. तर असंही तीन ब्लाऊज कटिंग करण्यासाठी मी पूर्ण तयारी करून घेतली. तुम्हाला तयार झालेला ब्लाऊजसुद्धा दाखवते. त्यानंतर मला साडी पिको फॉलसुद्धा करायच्या होत्या. तर तीन ब्लाऊज कट करून घेतले, साडी पिको फॉल झाली. हे बघा, ह्या साड्या होत्या, साधारण तीन चार साड्या आहेत. तर सगळ्यांचं छान असं पिको फॉल करून मी साईडला ठेवलं, कारण आता दिवाळीची खूप गडबड आहे, सगळ्यांना वेळेत काम देणं खूप महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे हे साड्या पण माझ्या पिको फॉल झाल्या. त्यानंतर तीनही ब्लाऊज स्टिच करून घेतले, ते पण तुम्हाला दाखवते. मला खूप तुमच्या कमेंट येतात, ताई शॉर्ट व्हिडिओ तरी शेअर करा, कारण मी बरेच दिवस झालं काहीच अपडेट करत नाही यूट्यूब चॅनलवरती. तर ठीक आहे, म्हटलं चला तुमच्यासोबत थोडंसं काहीतरी शेअर करावं. तर इथे हे तीनही ब्लाऊज माझे तयार झाले. हा सिम्पल आहे आणि बरेच जण म्हणतात ताई तुमचं फिनिशिंग पण दाखवा आम्हाला, तर म्हटलं चला ते पण दाखवून घ्यावं एकदा. हे बघा, हा साधा सिम्पल कटोरी ब्लाऊज आहे चाळीस साईजचा आणि याला पूर्ण मी दोरी पायपिंग केले. तुम्हाला दिसत असेल की ती एकसारखं फिनिशिंग दिसतंय. त्यानंतर ब्लाऊजला अजून मी प्रेसही केलेलं नाही. प्रेस करून मी प्रत्येक ब्लाऊज कस्टमरला देत असते. त्या अगोदर म्हटलं तुम्हाला दाखवून घ्यावं, कारण नंतर प्रेस केलेला ब्लाऊज ओपन करणं पॉसिबल नाही, वेळ पण नाही आहे तेवढा आपल्याकडे आता सध्या. आता इथे एक चूक झाली बघा, बाहेर हुक आणि आय करायसाठी मी देत असते. आता यांनी काय केलेलं आहे, मी नेहमी सांगते त्यांना की हे जे आपण आय करतो ना ते पट्टीवरती कधीच करायचे नाहीत, ते आपल्याला त्याच्या खाचेमध्ये करायचे आहेत, कारण पट्टी आपली एक्स्ट्रा आहे. जेवढं तुम्ही आय त्याचं पुढे कराल तेवढं त्याचं साईज वाढणार आहे एकाच साईडचं. ठीक आहे, शोल्डर लूज होतं, मग त्याच्यामध्ये एका साईडचं फिटिंग लूज होतं, तर हा तो प्रॉब्लेम असतो. अगदी काठोकाठ त्याच्या खाचेमध्ये ते आय बनवायचे आहेत, किंवा आपण शिलाई मशीनवरती जरी केले तर ते तिथूनच आपलं हुक लागलं जातं. ठीक आहे, त्यानंतर हुकसुद्धा तुम्हाला सव्वा एक इंच उंचीवरती लावायचे असतात. हे बघा फिनिशिंग बघा किती एकदम परफेक्ट आलेलं आहे ब्लाऊजचं. पूर्ण म्हणजे जी आपली फिटिंगची शिलाई असते ती पण एक आपली एका सरळ रेषेमध्ये यायला हवी आहे. तर याची बघा एकदम एका सरळ रेषेमध्ये आलेली आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ताई तुमचे ब्लाऊज पण कसे असतात, म्हणजे दाखवत चला, बरेच दिवस झाला आपण शेअर केलेलं नव्हतं ना. टक इथे बघा, टक्स जो आहे तो आतल्या बाजूकडे मी फोल्ड केला आहे. काही वेळेला तुम्ही तो कट करून तिथे पण ओव्हरलॉक केलं तरी चालतं. पूर्ण ब्लाऊज ओव्हरलॉक केलेला आहे. कमरेला मी हात शिलाई घातलेली आहे. त्यामध्ये बघा ब्लाऊज आहे ना तो एकदम मस्त प्रॉपर फिटिंगला बसतो. कधीच मी कमर पलटी करून तयार करत नाही, एक्स्ट्रा पट्टी ही आपल्याकडून लावलीच जाते. पूर्ण योगपट्टी वगैरे एकदम छान झालेलं आहे. फक्त त्याचे जे आय आहेत ते चुकलेले आहेत, मी नंतर ते काढून रिपीट करायला सांगणार आहे, कारण एक छोटा पॉईंटने सुद्धा ब्लाऊजच्या फिटिंगमध्ये बराचसा फरक पडतो.
तो ब्लाऊज कटोरीचा आणि हा एक कटोरीचा ब्लाऊज दोन्ही एकाच साईजचे होते. आरी वर्क रेडीमेड आहे, आता सध्या रेडीमेडच वर्क यायला लागलेलं आहे. फक्त आपण यांना स्टिचिंग करून दिलेलं आहे. हे अशा प्रकारे छान असं डिझाईन होतं. आणि इथे पण बघा फिनिशिंग, बऱ्याच जणांना आरीवर्क ब्लाऊजचं फिनिशिंगमध्ये शिलाई करता येत नाही, आतमध्ये कपडा ठेवतात, पण तसं न करता काठोकाठ आपलं जे वर्क आहे ते यायला हवं, जसं माझं आलेलं आहे. आणि यांना बॅकला नॉट वगैरे नको आहेत, सिम्पल गळा ठेवायचा आहे विदाऊट नॉटचा, म्हणून मी ह्याला नॉट लावलेले नाहीत. तर हे अशा प्रकारे रेडी झालेलं आहे बघा. हा साधारण बत्तीस साईजचा आहे, हा सुद्धा खूप सुंदर छान फिनिशिंगमध्ये तयार झाले. फक्त याला प्रेस करून मी कस्टमरला आता देणार आहे. त्या अगोदर मी तुम्हाला तीनही ब्लाऊज दाखवून घेतलेले आहेत. तर असा माझा आजचा व्हिडिओ होता. आणि आत्ता सध्या आपल्या ऑनलाईन क्लाससाठी ऑफर चालू आहे दिवाळीची, तर तुम्हाला ऑफर काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर मला व्हॉट्सॲपला मेसेज करा.